वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होणे, नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवत्व, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण होणे, जाणीजे यज्ञ कर्म. नमस्कार, मी श्वेता. आज अन्नपूर्णा's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गोल कांदा भजी. चला तर पाहूया गोल कांदा भजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. 1 वाटी बेसन पीठ, 2 बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा खायचा सोडा आणि 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या सोयीनुसार वापरू शकता. चला तर मग गोल कांदा भजी बनवण्याचं आपण पीठ तयार करूया. बेसन पीठ घेऊया, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची ही तुमच्या सोयीनुसार तुम्ही घेऊ शकता, कारण कसं आहे, कोणाला तिखट कमी लागतं, कोणाला तिखट जास्त लागतं. हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा. सोडा हा आपल्याला कमीच टाकायचा आहे, कारण जास्त टाकला तर भज्यांना जास्त तेल सुटतं. लाल तिखट हे तुमच्या सोयीनुसार आणि थोडंसं पाणी. तुम्ही हाताने कालवलं तरी चालेल.
थोडं थोडं पाणी घालून मिश्रण एकजीव करा. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आता आपलं गोल कांदा भजीचं मिश्रण रेडी झालेलं आहे. तर आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवूया. आता तुम्ही बघू शकताय तेल मस्त कडकडीत तापलेलं आहे. तर आता आपण गोल कांदा भजी तळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता तेल आपलं मस्त तापलेलं आहे. मी आता सोडतीये त्याच्यात भजी. हातानेच सोडा, कारण कसं प्रॉपर आकार येतो त्या भजींना आणि आतून मस्त अशा कुरकुरीत होतात भजी. मस्त तेल तापलेलं आहे. मस्त आपल्या गोल कांदा भजी तळतायत. गॅस थोडासा बारीकच करायचा, कारण आतून पण थोडा तळल्या पाहिजे ना त्या, नाही तर कच्चं राहतं पीठ. तर तुम्ही बघू शकताय आपल्या गोल कांदा भजी मस्त अशा गोल आकारात झालेल्या आहेत आणि चांगल्या अशा आतूनही त्या तळल्या गेल्या आहेत. तर आता तुम्ही बघू शकताय आपल्या गोल कांदा भजी रेडी आहेत तळून. मस्त असा घमघमाट सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. तेल पण भज्यांना जास्त सुटलेलं नाही आहे, कारण आपण सोडा, खायचा सोडा थोडासा चिमूटभर टाकलेला होता. हे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपण बघू शकता ही गोल कांदा भजी आपली रेडी आहे. ही तुम्ही केचपसोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली.
जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत खा, प्या आणि स्वस्थ राहा.